नमस्कार मंडळी, पावसाचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि सगळीकडे अशा थंडगार वारा सुटलेला आहे आणि पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. अशा वातावरणामध्ये घरीच अशी आपल्याला हॉटेलसारखी मस्त दाल खिचडी मिळाली तर, आणि तेही टेस्टीसुद्धा, अगदी चमचमीत आणि भाज्यांसहित. बघा वाटते ना टेस्टी. या खिचडीसोबत मस्त एक असा गरम गरम पापड आणि वरून अशी तुपाची धार. चला मग मंडळी रेसिपी बघूया. पुन्हा रेसिपी बघण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. cooking party मराठी. सगळ्यात आधी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा वाटी घेतली छिलटेसहित मुगाची डाळ आणि अर्धा वाटी घेतली मसूरची डाळ. या सगळ्याला आपण एका डब्यामध्ये काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. आता यामध्ये मी जवळजवळ दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यासोबत मी घातला अर्धा चमचा मीठ आणि हळद. तुम्ही यामध्ये पा पाण्याचं प्रमाण जितकं आसट हवं तितकं टाका. हळद आणि मीठ टाकल्यानंतर यामध्ये मी आपल्या आवडीच्या भाज्या घातलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मी गाजर, कोबी, आलू, त्यासोबत वाटाणे आणि थोडे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या घाला, कारण भाज्या घातल्याने चव आणखी छान येते. याला आता आपण कुकरमध्ये तीन सिट्टी मारून शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता की भाज्या छान शिजलेल्या आहे आणि आपला भात आणि डाळसुद्धा. आता याला मी चमच्याने छान मॅश करून घेतलेला आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये तेल घ्या. तेल तापलं की त्यामध्ये हिंग घाला, त्यासोबत घाला जिरं आणि मोहरी. मी अर्धा चमचा जिरं घेतला आहे, त्यासोबत अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. आता यामध्ये मी तडक्यासाठी घातला आहे एक लाल मिरचा. लाल मिरचा टाकल्याने चव अगदी छान येते. त्यासोबत मी घातला आहे एक तमालपत्र किंवा तेजपान, त्यासोबत छोटासा दालचिनीचा तुकडा, सोबतच दोन लवंगा आणि तुम्हाला आवडत असेल तर वेलचीसुद्धा घाला, चव खूप छान येते. आता बघा या सगळ्याला थोडंसं आपण परतून घेऊया आणि आता यामध्ये मी घातले आहे बारीक चिरून घेतलेला लसूण. लसूण हा कसा अगदी क्रिस्पी झाला की छान वाटतो. त्यासोबत घाला कढीपत्ता, याशिवाय तर तडका अपूर्ण आहे ना. त्यानंतर यामध्ये घाला हिरव्या मिरच्या. आता या सगळ्याला आपण छान परतून घेऊया. आता मी यामध्ये घातला आहे एक बारीक चिरलेला कांदा. कांदा तुम्ही बघू शकता थोडा जास्ती घेतला आहे. त्यासोबत मी यामध्ये शिमला मिरची घातलेली आहे. शिमला मिरची हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आता यामध्ये आपण आपले मसाले घालूया. मसाल्यांमध्ये मी घेतला आहे लाल तिखट, तुम्ही बघू शकता हे काश्मीरी लाल तिखट आहे. त्यासोबत धने पावडर आणि हळद, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चौथाई चम्मच हळद, कारण आपण हळद शिजतानासुद्धा घातली होती. हे सगळं छान आपण परतून घेऊया. आता यामध्ये मी घातले आहे टमॅटो. टमॅटो घातले की आपण याला छानपैकी एकजीव करूया आणि मीठ घालून याला शिजत ठेवूया. याला तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित आता झाकून ठेवलेलं आहे. जवळजवळ पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपले टमॅटो छान शिजले आणि याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता याला छानपैकी एकजीव करून मॅश करून घ्या.
आता तुम्ही बघू शकता तेलसुद्धा सुटलं आहे आणि मसाला आपला खूप छान तयार झालेला आहे. सगळं छानपैकी एकजीव झालं की यामध्ये आपण आपली मॅश केलेली खिचडी घालूया. तुम्ही बघू शकता खिचडीच्या प्रमाणे मी हा मसाला तयार केलेला आहे. थोडा जास्ती स्पायसी, कारण फिक्की केली तरी छान वाटणार नाही. सगळं छान असं एकजीव करून घ्या. तुम्ही बघू शकता हे अगदी घट्ट घट्ट आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी आपल्याला खिचडीची कन्सिस्टन्सी जशी हवी त्या हिशोबाने घाला. मी यामध्ये आधी एक वाटी पाणी घातलेलं आहे. सगळं एकजीव झालं जो तुम्हाला वाटत असेल की हे जरा जास्ती घट्ट आहे तर आणखी पाणी घाला. जर आणखी पातळ हवी असेल थोडं पाणी आणखी घाला. आता याला आपण झाकून एक छोटीशी उकळी फुटू देऊया. उकळी म्हणजे सगळे एकजीव होऊन जाईल. तुम्ही बघू शकता छान सगळं एकजीव झालेलं आहे. उकळीसुद्धा फुटली आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. याचा अर्थ आपली खिचडी तयार झाली. आता मस्तपैकी याला एकजीव करून घेऊया आणि गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यावरती मी यामध्ये घातलेला आहे बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर. कोथिंबीर घातल्या आणि याला परत तुम्ही एकजीव करा. तुम्ही बघू शकता रंग इतका मस्त आलेला आहे, अगदी हॉटेलमध्ये येतो तसाच. फक्त फरक हा आहे की यामध्ये मी भरपूर भाज्या घातल्या त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा आहे. कोथिंबीर घालून झाले की परत थोडी कोथिंबीर मी आणखी घातली आहे, ते हे आपल्या गार्निशिंगसाठी. चला मग आपलं ताट करूया तयार. मस्तपैकी काकडी लोणचं घ्या, सोबत घ्या मस्तपैकी भाजल्या किंवा तळलेला पापड. हे कॉम्बिनेशन अगदी अफलातून आहे. तुम्हाला आवडलं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. खिचडीवरती घाला थोडंसं तूप. तूप घातल्याशिवाय खिचडी तर अपुरीच आहे, आहे की नाही? सगळं मस्तपैकी तयार झालं की मुलांना खाऊ घाला आणि सांगा आम्हाला कशी वाटली. आमच्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल नोटिफिकेशन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या रेसिपीज मिळणार. धन्यवाद. Keep watching.